ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभाग क्रमांक 34 मधील नागरिकांसाठी संकल्प प्रतिष्ठान युवासेना अध्यक्ष निलेश गिरमे यांनी मोफत भाजी वाटपाचा सुंदर असा उपक्रम सुरू केला. या भाजी वाटपाचं 17वं सत्र गोकुळनगर नऱ्हे इथे पार पडलं. मोठी रांग लावत भाजी घेत हजारो नागरिक आणि महिलांकडनं मोठा प्रतिसाद मिळाला आहे. रविवारी 23 नोव्हेंबर रोजी गोकुळनगर येथील शिवपार्वती मंगल कार्यालय या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कापडी पिशवी घेऊन आलेल्या महिलांना ताज्या भाज्या मोफत देण्यात आल्या आहेत. हजारो नागरिकांना मोफत भाजी वाटप करण्यात आलंय. संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निलेश गिरमे, उपाध्यक्ष राधिकाताई गिरमे यांच्यासह कार्यकर्त्यांनी यावेळी नागरिकांना भाजी वाटप केली आहे. गिरमे यांच्या या उपक्रमाचे नागरिकांनी मनापासून कौतुक केलं. जनतेसाठी नेहमीच पुढे राहणारा गिरमे परिवार या निमित्तानं पुन्हा एकदा लोकांच्या चर्चेमध्ये आलाय. नागरिकांच्या हितावह काम करत असलेल्या निलेश गिरमे यांचे आलेल्या माता भगिनींनी तोंड भरून कौतुक केलं. माणुसकी आणि सेवा हाच खरा राजकारणाचा मार्ग आहे हे या माध्यमामधून गिरमे यांनी दाखवून दिलं. कार्यक्रमासाठी संकल्प प्रतिष्ठानच्या राम तोडकरी, मनोज चव्हाण, प्रशांत जाधव, चेतन कौंद्रे, विनोद राठोड, आदित्य बैकर, भूषण वाघमारे, गणेश राठोड, सौरभ जगताप, लोकेश राठोड या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
पहिला असेल माझं यंदाचं शिवसेना संकल्प प्रतिष्ठान व युवा सेनेच्या माध्यमातून आपलं भाजीचं 17वं सत्र या ठिकाणी चालू आहे. आजच्या सत्राला सकाळपासून उदंड असा प्रतिसाद सर्व माता भगिनी, वयस्कर आणि सर्व माझ्या माता भगिनींनी सकाळपासून या ठिकाणी थांबलेत. आणि ओला दुष्काळ आत्ता मध्यंतरी काळामध्ये जे बळीराजावर संकट आलं त्याच्यामुळे ओला दुष्काळ निर्माण झाला, त्यामुळे प्रचंड या ठिकाणी भाज्यांच्या किमती गगनाला भिडल्या. सर्वसामान्यांच्या घरामध्ये रोज आनंद तयार व्हावा यासाठी शिवसेनेच्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारी या ठिकाणी भाजीपाला मोफत वाटपाचा आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. मागच्या रविवारी देखील या ठिकाणी यशवंत विहार या ठिकाणी कार्यक्रम झाला. यंदाच्या रविवारी आपण नऱ्हे रोड या भागात कार्यक्रम घेतोय. माझ्या प्रत्येक भागात जाऊन मी सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी अशी सेवा करण्याचा व्रत आम्ही या ठिकाणी घेतला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की उदंड असा प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय. त्यामुळे सर्व नागरिकांचं, सर्व माता भगिनींचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्यांची सेवा करायची संधी या ठिकाणी मला मिळते याचा मला प्रचंड आनंद आहे. मोठ्या प्रमाणात उपक्रम हे राबवणार आहोत, याची सुरुवात आहे. भविष्यात याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात उपक्रम तुम्हाला झालेला दिसेल. बोलण्यापेक्षा मी कामाला जास्त महत्त्व देतो. भवितव्यात आपण देखाल की आपण ज्या पद्धतीने आपण नागरिकांना मदत करतोय किंवा गोरगरीब लोकांच्या घरी गोड घास भरवतोय त्याचा मला या ठिकाणी खूप आनंद होतोय. राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या कामाला प्रेरित होऊन त्यांनी सांगितले, जसं बाळासाहेबांनी सांगितलं की 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जनतेची सेवा करतोय आणि ही सेवा अखंडित चालू राहणार आणि भविष्यात याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात सत्र आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.
साळुंके म्हणजे काम खूप छान आहे त्यांचं आणि भरपूर वर्ष झालं करतायत ते.
बद्दल खूप आनंद वाटतो. एक म्हणाले हे दरवर्षी हे करतात गिरीश भाऊ, हे दरवर्षी करतात, असं एक वर्ष न चुकता हे करतात. त्याच्यामध्ये सहकार्य होते, गरीब लोकांना एक मदत होती, एवढंच, दुसरं काय. आता सध्याच्या हे परिस्थिती, महागाईच्या परिस्थितीमध्ये खूप महाग झालेलं आहे. भाज्या तर यावर्षी खूप खूप महाग झाल्यात. त्यांनी एवढं सहकार्य केलं म्हणजे याच्यावर एक चांगल्या प्रकारचे कामच केलं सर, दुसरं काही.
इतका सुरेख आणि गोरगरिबांसाठी आहे. गिरमे भाऊ हे अत्यंत 17 वर्ष त्यांनी भाजीपाला लोकांना मदत करतो किंवा साड्या वाटप किंवा सगळेच आयुष्यात त्यांनी सगळ्यांना त्याला मतदान द्या, भाऊला माझ्या मदत करतो.
ते बऱ्याच वेळा असं वाटप करत असतात, म्हणजे सहकार्य भरपूर करतात.
उपक्रम खूप दिवस चालू आहे आणि खूप गरिबांकरता चांगलं काम करताय. मोफत भाजी होता, आता भाजी महाग झालेली आहे, त्यामुळे गरिबांकरता हे काम खूप चांगलं करतायत, पुण्याचं काम करतायत. आणि गेली कित्येक वर्ष हा उपक्रम निलेश भाऊ गिरमे भाऊ चालवत आहेत, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद.
छान आहे, म्हणजे भाजीपाला गरिबांसाठी बरा होतो, भाजीपाला खूप महाग झाला.
दादांचा अभिनंदन की त्यांनी हा जो उपक्रम केला तो खूप चांगला केलेला आहे. की आताची भाजीची किंमत बघताना लोकांच्या नाकी नऊ येतात, डोळ्यात पाणी येतं, पण यांनी जो उपक्रम केला आहे तो सुस्त उपक्रम, खूप चांगला उपक्रम आहे.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.